जाड आहे खूप भाकरी ही, तुम्हाला पातळच वाटणार कारण.
आजची रेसिपी खूप स्पेशल आहे. सर्वांसोबत एन्जॉय करत सर्वांच्या आवडीचंच बनलेलं आहे आणि पूर्ण रेसिपी दाखवलेली आहे. लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, संपूर्ण माहिती.
कैसे जन्म देते रे संगे? हे बघा, चिकन बनलेलं आहे, ऑफ करते.
सर्वांच्या तोंडात पाणी सुटलेलं आहे, बार बार आवाज द्यायला लागलेत मुलं.
नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एक छानशा नवीन ब्लॉगमध्ये. तर चला छानशी सुरुवात करू. आज काय बनणार आहे स्पेशल तुम्हाला नक्की सांगते. तर सोनू बसला आहे अभ्यासाला. सोनू, हे देखो.
Hello everybody, good morning. So I'm doing study.
हां, त्याची चालली आहे स्टडी आणि गायू पिलूला आत बसवलेला आहे दोघींना. तर तुम्हाला सांगते, आज त्यांच्यासाठी स्पेशल बनवते आणि लास्टपर्यंत व्हिडिओ बघा, नक्की काय बनणार आहे आणि काय काय तुम्हाला नक्कीच माहिती देते आणि खूप आवडेल तुम्हाला. ठीक आहे, तर चला मी घेतले खोबरे एक वाटी, तर खिसून घेते फटाफट. जावई बापू गेलेले आहेत भाजी आणायला. सोनू पिलूंचा अभ्यास चाललेला आहे, गायू खेळत आहे, राणी मध्ये मध्ये खूप बडबडत आहे. तोपर्यंत मी फटाफट खिसून घेते खोबरा. एक वाटी घेतलेलं आहे खोबरं आणि खिसून झालेलं आहे. चला, एवढे खोबरे खिसून तुमच्या समोर घेतलेले आहेत. आज बनणार आहे नॉनव्हेज. नॉनव्हेजमध्ये बनवण्यासाठी आज आपलं छानपैकी नॉनव्हेज बनणार आहे. तर मी लसूण घेतलं आहे, अद्रक घेतलेले फोडी करून सोलून घेतलेत, लसूणला पण चिरून आणि टमॅटो घेतले 3 आणि हे बघा एवढे. तर आता कांदा कमी आहे म्हणून मी एवढा सोलून ठेवला आहे. जावई बापू तुमच्या आणायला गेलेत आणि तोपर्यंत ही साफसफाई करून घेते. तर जावई बापूने आणले तुमचे कांदा पण घेऊन आले आणि हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणली. तर चला मी चिरून घेते कांद्यांना पण. हे तर ही बघा आली, झोपली. हां झोपली. तर जावई बापू माझ्या हसायला लागले. ठीक आहे, तुमचे एवढे मी कटिंग बारीक करून घेते कारण आपल्याला भाजून घ्यायचं आहे. जर ओल्याला पण पिसून घेतलं ना, ग्राइंड करून घ्यायचं असलं तरी पण चालेल, चांगला मसाला परत भाजायचा, पण चव ना मला अशीच येते की कांद्याला भाजून घेते, कांदा आणि आपला ही खोबरं, त्यासाठी ही सगळं बारीक करून घेते. <laughs> गाईची सेवा चाललेली आहे इथं. गाईसाठी खवा आणलाय पप्पांनी, ठेवायला चाललेला आहे. ठीक आहे, हां आता अशी घेऊन आले तिच्यासाठी खवा. फ्रूट सोनू पिलूसाठी पण आणले. हां हे बघा कांदा पण एवढा कापून घेतलेला आहे. तर माझ्याकडून सांगायची मागं चूक झालेली, म्हणजे सांगितलं नव्हतं आणि तेव्हा खूप गैरसमज झालेला माझ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये की भाजी धुवून नव्हती घेतलीस का जेव्हा आपली हरभऱ्याची भाजी. तर मग ही का नाही कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. ह्याला पिसणार आहे मी टमॅटो आणि अद्रकच्या पेस्टमध्ये. ठीक आहे, आणि लसूण, अद्रक, टोमॅटो आहे ना, त्याच्यात पिसणार आहे. तर ह्याला मी छाटून घेते. हां, ही आता भाजून घेते बघा. हे काही दिस, हां, ह्याला एकत्र पिसणार आहे आणि ह्याला भाजून घेते. ही बघा, दोघी राणी साहेबा बसले तिथं. हाय का दादा, संगीत गुड मॉर्निंग करू दोन. Good morning, good morning, good morning. हे बघा, गुड मॉर्निंग. तर दोघी बसलेले असा लव you. हां, हे बघा.
नहीं मिला मिला.
के के पेड़ा कहते थे संगीत?
मैं पैसा ना हाँ पे मिला पीछे पता है.
हा, पेजे पण आहे. हे बघा, पिलूची आता कंगी करायची आहे. हां.
मैं
लांब आहे, तुम्हाला दिसण्यासाठी हे कॅमेऱ्यात का नाही जवळ दिसतंय. लांब आहे, काही भीती नाही. हाँ, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है, बहुत अच्छा है. पढ़ाई करो, करो, करो. हां, बसतंय. पप्पा इथंच बसतेत ना त्यांच्यापाशी. बघा, कांद्याला मी असं लालसर भाजलंय आणि ह्याच्यात आताशी मी ही पण खोबरे पण टाकलेत किसलेले आणि ह्याच्यात एवढं काढलेलं आहे भाजून. त्यात नंतर ही बघा, चिकन आता दोन चार पाण्यात मी चांगले स्वच्छ धुवून घेते. हां, चिकन धुवून आता ह्याला कसं मी ठेवते हे नक्की पहा.
तर चला, चिकनला 3 ते 4 पाण्यात व्यवस्थित धुवून घेते. तर आता ही बघा, चौथं पाणी आहे. मी चिकनला धुवून घेतलं. आता टाकते हळद, भरपूर हळद टाकते आणि मीठसुद्धा टाकते आणि चांगली मी मिक्स करते आणि ह्याला झाकून ठेवते चिकनला मीठ आणि हळद लावून. तर मिक्सरला आता बारीक करूया आपण. मसाले जेवढे भाजून घेतलेले आहे, काळ्या मसाल्याचं बनवायचं आहे आपल्याला.
चला, मी पिसून घेते. हे बघा, जिरा थोडा टाकते. खडा मसाला कशात वापरणार आहे ती नक्की सांगते. जिरा टाकलाय फक्त. तर पिसूया आता ह्याला बारीक. झाला. हे का, बारीक पिसून झाले, काढून घेते. तर एका भांड्यात मी काढून घेतले. आता पेस्ट बनवू आपण हेच कोथिंबीर वगैरे, टमॅटो घेतलाय ना. तर ह्याच्यात मी काय काय घेतलं सांगते. खडा मसाला हे का, ते चार पाच मी लवंग घेतलंय, हरी इलायची घेतली, एक दालचिनी घेतली आणि परत दालचिनी ही आहे आणि ही पण लवंग पण घेतलेत, काळी मिरी आणि एवढे मी खडे मसाले आणि टोमॅटो, लसूण, अद्रक हे सगळे हे पेस्ट करून घेते सेपरेट ह्या भांड्यात. तर सगळं मिक्सरमध्ये घेतलेलं आहे, मी पिसते. तर चला, सगळे बारीक झालेत. हे बघा, असं पिसून घेतलेलं आहे. तर चला, ऑइल घेतलेलं आहे मी, हे बघू शकता. ऑइल गरम, दोन टाईपचं बनवायला लागले. तर मी ही तेजपत्ता घेतला आहे, काळी मिरी घेतलेली आहे. तेजपत्ता, काळी मिरी, एक मिनिट, थोडासा मी हां, तेजपत्ता, काळी मिरी, लवंग आणि ही घेतलेलं आहे दालचिनी वगैरे. तर खसखस पण आपण यूज करू शकतो. तर हे खटसतो आणि मी ऑलरेडी सगळे बारीक करून घेतलेले आहेत मसाले वगैरे सर्व. तर आता मी सुक्कं बनवणार आहे. सुक्की भाजीची खूप माग माग दिलेली सर्वांनी. तर मी पहिलं बघा, हे गरम होऊ द्या. चांगल्यापैकी झालेलं आहे, फुटायला लागलेत, बघू शकता.
जे मसाले पिसलेत ना, मी ॲड करते. हे बघा, पहिलेच आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे की पहिलेच फ्राय करून घेतलेलं आहे, लालसर भाजून आणि पिसलेलं आहे. मग ह्याच्यातनं अर्ध मी ॲड करून घेते टोमॅटो आणि ह्याचं फ्राय तर झालेलं आहे, अजून मी करून घेतलेलं आहे फ्राय आता. तर ही बघा, अर्ध मी घेतलं कोथिंबीर, अद्रक ही जी पेस्ट सेपरेट बनवलेली ती. तर आता ह्याला पण थोडं फ्राय करून घेऊ आपण. हे असं मी फ्राय करत आहे व्यवस्थित. 5 मिनटं झाले, तेल थोडं सुटलेलं आहे, तरी पण ऑइल सुटायला लागलेलं आहे. तर चला, आता मी ॲड करते. आता तुम्हाला मसाले सांगते. आता मसाले, एक चम्मच ही लाल मिर्च पावडर आहे. ही लाल मिर्च पावडर टाकली, जेवढं तिखट हवं आहे तेवढं. हा आहे गरम मसाला 1 टेबलस्पून. ही आहे धनिया पावडर आपली आणि ही धनिया पावडर आणि हे जी पावडर आहे जिरा पावडर आणि ही आहे. आता टाकेन ती चिकन मसाला एक चम्मच. तर हे सगळे मी फ्राय करून आज चांगली घेते. थोडीशी हळद ॲड करू. हळद आपण ऑलरेडी टाकलेला आहे, मीठ पण टाकलेलं आहे. तर वाटतंय आपल्याला टाकूशी, म्हणजे चव. मी टाकलेलं आहे, भरपूर टाकते त्यातच, कारण चिकनला पण छानपैकी लागून जातं, त्यासाठी म्हणजे मुरून जातं ना चिकनमध्ये. नॉनव्हेज कुठलंही बनवताना मी तसंच करते. बघा, छानपैकी भाजलेला आहे. थोडा 2 मिनटं अजून भाजून घेते मसाल्याला व्यवस्थित फ्राय करून.
मस्तपैकी आपला मसाला फ्राय झालेला आहे, तेल सुटलं आहे. त्यात टाकते सर्व चिकन. अर्ध हिथं आणि अर्ध दुसरीकडे बनवणार आहे. सरप्राईज आहे, काळ्या मसाल्याचं बनत आहे. तर चला, हे बघा, एकमेकावर मिक्स करते. तेजपत्ता, हे सगळे मसाले टाकलेले आहेत. तर ही आहे सुक्कं. मी पाणी टाकत नाही याच्यात.
तुम्हाला माहीतच झालेलं आहे. हे आहे दुसरं बनवते तरीवाला रस्सेदार. मी एकदमच फोडणीला लावते. हे आहे सुकी भाजी आपली, सुकी बनवणार आहे. आता झाकून घेते थोडं. ही पातळ बनवणार आहे, तर त्याच्यासाठी ना मी इंडक्शनवर, आपल्या इंडक्शनवर गरम पाणी ठेवते, कारण उकळून घेते पाणी थोडंसं. इंडक्शन पण आहे. तर चला, हे जयश्रीचं किचन कधी पण बघू शकता तुम्ही, क्लीनच असतं. तर ही स्टँड लागलेली आहे माझी आणि ह्याच्यावर झाकून घेऊ आपण. तर चिकन कसं बनतं हे सगळं नक्कीच बघा लास्टपर्यंत व्हिडिओ. तर चला, फिरवते. हे बघा, गरम गरम, गरमा गरम, गरमा गरम या खायला. किती टेस्टी टेस्टी लेग पीस आहे. तर मस्त की पहिल्यांदा ह्यांना मी पकवून घेते आणि ह्याच्यावर कुठली काय बनवणार आहे, रोटी का काय, फुलके काय बनवणार आहे, नक्की बघा. झाकून घेऊ. तर मस्तपैकी का नाही अशी शिजवत आहे. दुसरा पण इंडक्शनवर ठेवलाय, भात ठेवलाय. आता आज बनणार आहे आपल्याला तांदळाची रोटी. ठीक आहे, भाकरी बनवते तांदळाची आज खूप वर्षाने. तर ही बघा, सगळे आपले चुलीत चुली झाले चालू. जवाई बापू पण मदत करायला लागले सलाद कापायला. ठीक आहे, तर सलादाची तयारी चाललेली आहे. तुम्ही बघू शकता कोण कापत आहे, तुम्ही समजून घ्या. ह्या दोघी राणी बघा इथंच.
किशा, होट बघू, होट. हे बघा, किशाच्या बघा, बीटरूट खाते. बीटरूट बोलो, बीटरूट. पिल्लू, पिल्लू, भीती वाटते. पिल्लूचं तोंड बघा. किशा बघा, किशा बीटरूट खाते. बापरे, डर लग रही है, डर लग रही है. अरे दोनों का पिल्लू चुड़ैल दिख रही है सचमुच.
सच में.
असा झाले. आता ह्याला उचलणार आहे मी इथून पलीकडे ठेवून. इथं आता आपण भाकरी करायची आहे. जणी इथं आजचा बेत आहे. आणि तर ही बघा, इथं बसले चिली पिली फॅक्टरी माझी. आणि ही आहे आपल्या तांदळाचं पीठ. नमस्ते. बघा, हा चिची करती. आणि आता मी हे थोडं कोमट पाणी घे.
खा रहे हैं हम.
हा, बोलो. तर चला, हो का, मळून घेतलं मी. चला, बनवू आता आपण. तर बघा, असं बनलेलं आहे. कोथिंबीर वगैरे, मी कोथिंबीर कापलेली आहे. वर पकडलं की जादा ही होतंय ना. मस्तपैकी पकलेलं आहे खूप. 2-3 तास झालं की पकवते मी, उशीरभर पकवते मुलांसाठी. झाकते थोडं अजून. तर चला, मी एक रोटी भाकरी बनवलेली आहे. हे का, तांदळाची फुल हे केलेलं आहे. हे गोळ बघा. पाणी मी असं हे करते. हे का, राजश्री करत होती का नाही युट्यूबवर टाकलेलं. मी खूप पातळ भाकरी पण करते, ठीक आहे. कर्नाटकच्या सगळ्या मला खूप म्हणजे खूप पातळ येते भाकरी. बाजरीची म्हणा, शाळूची म्हणा, कुठलीही पण पातळ करते. पण आता गॅसवर बनवते म्हणून मी मोठ्या करते.
कटोरी में डालू या फिर
किसी में भी डालो अभी. तर चला, ती बघा गायू कसली वराडती. हे बघा, पलटून टाकली मी भाकरीला. दुसरी थापते बरं का, नाही तर मग जरा कशी थापते, अशी थापते मी. तर चला, गॅसवरच ह्याला मी भाजते, ठीक आहे. हां, हे बघा, फुलायला लागलेत आपल्या भाकरी मस्तपैकी. आणि तांदळाचे आहे ना, तर लवकर फुलून पण जाते. हे बाहेर हे जास्त शेकून पण जाते. गॅसवर नाही शेकायची आपण. तर हे बघू शकता, हे बघा, मस्तपैकी पकून जाते, दिसते ना. तरी पण जाड आहे खूप भाकरी ही. तुम्हाला पातळच वाटणार, कारण आपल्या तिकडं जाड करतात ना. मला खूप पातळ हवे असते. हे बघा, मस्तपैकी शेकली पण. हे का.
राजश्रीला खूप आवडायचं बरं का माझ्या हातचं नॉनव्हेज जेवण, खूप आवडायचं तिला. तर मी भाकरी कुठं थापते ही तुम्हाला प्रॉब्लेम असेल, म्हणजे प्रश्न पडला असेल, तर चला, नक्कीच दाखवते तुम्हाला मी भाकरी कशी थापते.
अशी थापते, ठीक आहे. तर आता मी हे बघा, चिकन बनलेलं आहे. ऑफ करते गॅस, झाकून ठेवते थोडंसं. ही भाकरी आपली. हे शेवटची आपली भाकरी फुलायला लागलेली आहे. बघा, किती मस्त फुलली, हो का.
तर चला, हां, आमरेला पप्पा द्यायला लागलेत गायूला. तर ही बघा, आपली काळ्या मसाल्याची सुकी भाजी बनलेली आहे. बंद केलेला गॅस, वरनं टाकते धनिया. तर हे बघा, तर चला प्लेट बनवूया आपण आता. बसले सर्वजण. हे आहे रशाचं. तर हे बघा, एवढ्या भाकऱ्या केलेत मी तांदळाच्या भाकरे.
एक दे दो मम्मा इधर. अरे सॉरी सॉरी, अभी खाना.
कोई नहीं, कोई नहीं, खाना खा लो अभी तुम लोग. तर प्लेट बनवते.
तर आपली प्लेट बनवून रेडी झालेली आहे. सोनू, पिलू, गाई वाट बघायला लागलेत पप्पांसोबत खूप, मम्मी आण लवकर, आण लवकर. माझं पण जीव थांबना त्यांना बघून. तर कधी द्यावंसं झालं, या खायला.
मस्तपैकी गरमागरम खायला या. हवा निघत म्हणजे धूर निघत आहे. किती मस्तपैकी बनलेला आहे. नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आवडले असेल माझी रेसिपी या माझे व्हिडिओ आणि आवडलं की नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये आपली मतलब तुमचं तुम्ही कसं बनवता हे पण सांगा आणि मी बनवण्याची पद्धत पण जी कमी आहेत ती पण मी सांगितलेत, काय कमी होतं आपल्याकडं आणि कसं वाटलं नक्की सांगा. काळ्या मसाल्याचं धन्यवाद, काळजी घ्या.